Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
महाराष्ट्रातील नामवंत कवी गायकांचा महासंग्राम. महाकवी वामनदादा कर्डक जन्मशताब्दी महोत्सव समिती, तालुका दर्यापूर कलावंतांच्या वतीने आंबेडकरी सांस्कृतिक आंदोलनाचे महासूर्य लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जन्मशताब्दी पूर्ती भव्यदिव्य सोहळ्याचे आयोजन दिनांक 25 सप्टेंबर 2022 रोजी सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत शेतकरी सदन, दर्यापूर येथे करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन दर्यापूर अंजनगाव सुर्जी संयुक्त मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय बळवंतभाऊ वानखडे यांच्या हस्ते होणार असून समाजसेवक रामूशेठ मालपाणी यांच्या संस्थेतर्फे 10 दिव्यांग कलावंतांना जीवनावश्यक किराणा किटचे वाटप होणार आहे. या सोहळ्याचे आयोजन कवी व गायक छोटे मिलिंदसह ढोलकवादक संजय भाऊ दुदंडे व सोबतच कवाल सतीश भाऊ इंगडे उर्फ छोटे बाबू यांनी केले आहे व कवी आणि गायक श्रीकृष्ण वानखडे हे सोहळ्याचे अध्यक्षस्थान भूषवतील. सोहळ्यातील सहभागी प्रत्येक कलाकाराला प्रमाणपत्र देण्यात येईल. मनोज राजा गोसावी यवतमाळ, राहुल कांबळे वाशिम, रंजिताताई जंजाळ अकोला, मिलिंद वानखडे चांदूर बाजार, दीपालीताई वानखडे अचलपूर, कवीश्वर अवचार अकोला, दयानंद इंगळे अकोला, विजयानंद शिरसाट मानकी, सचिन नागवंशी अकोला, किशोर सरदार हनुमंतखेडा इत्यादी सुप्रसिद्ध कलावंतांच्या स्वर समूहांनी नक्कीच दर्यापूर नगरी मधुर होणार आहे. त्यामुळे सर्वांनीच या सोहळ्याला हजर राहावे ही नम्र विनंती. या बरं का नक्की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.